झेंडा लावताना विद्युत तारेच्या स्पर्शाने तरुणाचा मृत्यू. यवतमाळ. झेंडा लावण्यासाठी पाण्याच्या टाकीवर चढलेल्या एका तरुणाचा वीज वाहिनीच्या तारांना स्पर्श झाला. त्यामध्ये वीज प्रवाहाचा जोरदार झटका बसून संबंधित तरुण जमिनीवर कोसळला. त्यामध्ये तो गंभीर जखमी होऊन काही वेळात त्याचा मृत्यू झाला. ही गंभीर घटना आज सकाळी दारव्हा तालुक्यातील सायखेडा या ठिकाणी घडली आहे. प्रवीण शंकर तायडे वय 27 वर्ष राहणार सायखेडा असे वीज प्रवाहाचा जोरदार झटका बसून ठार झालेल्या तरुणाचं नाव आहे. एका थोर पुरुषाची जयंती सायखेडा या ठिकाणी साजरी होणार होती. त्याच कार्यक्रमाची तयारी म्हणून गावात झेंडे, पताके लावण्याचे काम गावातील तरुणांकडून आज सकाळी केल्या जात होते. त्यातच प्रवीण हा गावातील पाण्याच्या टाकीवर झेंडा लावण्यासाठी चढला. यावेळी नजरचुकीने त्याच्या हाताचा पाण्याच्या टाकीलगत असलेल्या वीज वाहिनीच्या तारेला स्पर्श झाला. त्यामुळे प्रवीणला वीज प्रवाहाचा जोरदार झटका बसून तो खाली कोसळला. त्यामध्ये तो ठार झालाय.